ते अधिवेशन घेण्याचं कारण देखील आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये वेगवेगळे घटक आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका मराठा समाजाची आहे, ही भूमिका धनगर समाजाची आहे, ही भूमिका लिंगायत समाजाची आहे, ही भूमिका वेगवेगळ्या घटकाची आहे. त्या संदर्भामध्ये आंदोलनं चालली ती आपण पाहिली. त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती की मी राज्याचा प्रमुख या नात्याने ह्याच्यातनं मार्ग काढतो. मागास आयोगाचं नेमणूक करण्यात आली, त्यांनी आजच सकाळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे अहवाल दिला. मी आज बारामतीच्या दौऱ्यावर होतो म्हणून मला त्या कार्यक्रमाला जाता आलं नाही, पण माझं सकाळी सी एम डी सी एमशी बोलणं झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये वीस तारखेला काहींचं म्हणणं होतं की पंधरा तारखेला तुम्ही अधिवेशन घ्या, परंतु मागास आयोगाचा अहवाल आल्यानंतर त्याचा अध्यादेशामध्ये रूपांतर करण्याच्या करता त्याच्या काही नियम असतात, त्याचे काही कायदे असतात, त्याचे काही कागदपत्र असतात आणि ते सगळं करून बिल त्याचं करावं लागतं आणि मग ते बिल सभागृहात मांडावं लागतं आणि मग ते पास करावं लागतं. अशी ती प्रोसिजर आहे. मागे देखील एकदा झालेलं होतं, परंतु ते टिकलं नाही पृथ्वीराज बाबांच्या काळात, नंतर पुन्हा झालं देवेंद्रजींच्या काळात, ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीममध्ये टिकलं नाही. आता सुप्रीममध्ये पण टिकावं, हायकोर्टात टिकावं अशा पद्धतीनं स्वतः एकनाथराव शिंदेंनी पुढाकार घेतला. आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट केला, पूर्णपणे सहकार्य केलं आणि वेगवेगळ्या मान्यवरांची, वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळी मागणी होती, त्याही मागण्या लक्षामध्ये घेतल्या. पण आता काही जणांचं एक समज असा झाला की सरकार मुद्दाम चालढकल करत आहे. मित्रांनो, हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. मुद्दाम चालढकल करून काय आम्ही मिळवणार आहे आणि काय आम्हाला मिळवायचं आहे? त्यामध्ये मागं दोनदा वेगळी घटना घडली म्हणून शेवटी आपलीच मुलं आहेत, आपलीच मुली आहेत, आपल्याच महाराष्ट्रातली आहेत, त्यांच्याच करता आपण प्रयत्न करतोय, इतरही घटकांच्या करता आपण प्रयत्न करतोय. पण काही सुप्रीम कोर्टाने गेलेल्या डायरेक्टिव्ह त्या आपण अभ्यास करावा लागतो, त्याचा पण तज्ज्ञ वकिलांशी सल्लामसलत करावी लागते, ॲडव्होकेट जनरलशी सल्लामसलत करावी लागते, असं त्या सगळ्या बाबी आहेत. पण मी आपल्याला सांगतो.